नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा प्रत्येक पिकावर काही ना काही प्रॉब्लेम आहे. जसं आपण मिरचीवरती आतापर्यंत बघत आलो की चुरडा मुरडा व्हायरस आहे, केळीवर जर म्हटलं तर सी एम ई व्हायरस आहे, त्याच्यानंतर कपाशीवर म्हटलं तर बोंडअळी येते, मकावर म्हटलं तर लष्करी अळी येते. त्याच पद्धतीने जर मी तुम्हाला असा प्रश्न केला की अद्रक पिकावरती कोणता प्रॉब्लेम येतो, तर बरेचसे लोक म्हणतील की सड. बघा शेतकरी बांधवांनो, सड एका वेळेला आपण थांबवू शकतो, पण सर्वात मोठा प्रॉब्लेम जर अद्रकीला काही असेल ना तर तो म्हणजे निमिटोड. आणि निमिटोडलाच मराठीमध्ये सूत्रकृमी म्हणतात. या सूत्रकृमी ज्या आहेत या अद्रकीच्या मुळांमध्ये अंडे घालतात आणि त्या ठिकाणी ती मुळी जी आहे ती फुगल्या जाते आणि मुळी फुगणे किंवा तिला गाठी येणे यालाच आपण निमिटोड म्हणतो किंवा सूत्रकृमी म्हणतो, जी आपल्या मुळांना वाढते. आणि ज्या पद्धतीने आपण पाईपलाईन ब्लॉक करतो त्याच पद्धतीने ही मुळी ब्लॉक करतात आणि जे काही अन्नद्रव्य खतं असतील, औषधं असतील तर हे आतमध्ये इंटर होऊच देत नाही. तर त्याच्यामुळे सर्वात मोठा प्रॉब्लेम जो आहे तो येतो सूत्रकृमीचा, निमिटोडचा. आता निमिटोड जर आपल्या अद्रकीला असेल, तुमची अद्रकीला सड जरी नाही लागली, तुम्ही रोज तिला खतं सोडत असाल, औषधं सोडत असाल तरीसुद्धा तिचा रिझल्ट मिळत नाही. आणि जर तुम्ही सूत्रकृमी नियंत्रित ठेवली सुरुवातीपासूनच तर मग मात्र तुम्हाला अशा पद्धतीचे रिझल्ट पाहायला मिळतात. आता हा प्लॉट कुठला आहे, कशा पद्धतीचे यांना रिझल्ट आलेले आहेत, आपण या सगळ्या काही गोष्टी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओला पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, खूप अप्रतिम असे अनुभव तुम्हाला पाहायला मिळतील. तर शेतकऱ्याने सुरुवातीला मिरची पिकासाठी ट्रीटमेंट घेतली होती, त्यानंतर अद्रक पिकासाठी मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट घेतली, त्याचा फायदा कसा झाला हे आपण आता बघणार आहोत. या दादा समोर
नमस्कार साहेब.
नमस्कार, नाव सांगा तुमचं पूर्ण,
सचिन पांडुरंग गावंडे,
तुमचं गाव कोणतं आहे, तालुका आणि जिल्हा कोणता आहे?
आव्हाना, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
मला एक सांगा, आपण याच्या अगोदर मिरचीला ट्रीटमेंट घेतलेली आहे, बरं मिरचीचे यावर्षीचे अनुभव कसे राहिलेले आहेत?
हो, भरकम भरपूर चांगले.
म्हणजे यावर्षी जे काही आपला खर्च वजा नफा राहिला का?
मग अडीच लाखाचं उत्पन्न निघलं साहेब.
अडीच लाखाचं उत्पन्न आणि खर्च किती झाला असेल आपला?
आपला झाला असेल साठ एक हजार रुपये सर्व.
साठ एक हजार रुपये, अडीच लाखाचं उत्पन्न आहे. आणि आपली मिरची जर आता बघितलं तर लाल मिरची आता आपण ठेवलेली भाव भेटत नाही, या हिशोबाने आपण लाल मिरची आणि मिरची पलीकडच्या साईडला आपण बघू शकतो शेतकरी बांधवांनो.
आता पाहून पाहून निघलं सुरलेली.
शेतकरी बांधवांनो, ही अद्रक आहे आणि अद्रकीच्या शेजारी त्यांची मिरची पण आपण या ठिकाणी पाहू शकतो. आता मिरची त्या ठिकाणी आणि अद्रक या ठिकाणी. जेव्हा अद्रकीला आपण सुरुवातीपासून बघितलं सर, की आपण सुरुवाती यावर्षी सुरुवातीपासून ट्रीटमेंट घेतली अद्रक पिकाला, सॉरी मिरची पिकाला घेतली, त्याच्यानंतर आपण अद्रक लावली, अद्रक पिकाला पण आपण ट्रीटमेंट घेतली, कशा पद्धतीचे रिझल्ट वाटतंय तुम्हाला आता सध्या?
हं. हो. हं. टेक्निक हे समोर आहे रिझल्ट.
जे काय आहे ते समोर आहे. बघा शेतकरी बांधवांनो, हे एक आपण एक याचं खांड उपटलेलं आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो. सर लागवड कधीची अद्रक?
साडेतीन महिने झाले साहेब.
साडेतीन महिने झालेले आहेत.
बारा ज आठ जूनची लागवड आहे आपली.
आठ जूनची लागवड आहे, आज आहे आपली वीस सप्टेंबर, तर जवळपास तीन साडेतीन महिन्याचा आपला प्लॉट या ठिकाणी झालेला आहे, चार महिन्याचा प्लॉट आपला या ठिकाणी झालेला आहे.
सप्टेंबर झालं. हो,
त्या चार महिन्यामध्ये आपली ग्रोथ बघा शेतकरी बांधवांनो, मी थोडंसं जवळ क्लोज येतो. हे बघा, हे यांचे सगळे नवीन फुटवे, या ठिकाणी आपण हे एक खांड बघू शकतो, जे जुनं खांड आहे आणि याला आलेले हे पूर्ण नवीन फुटवा, म्हणजे एवढी अद्रक ही चार महिन्यामध्ये झालेली आहे. अजून अद्रक जी आहे ती वाढीच्या स्टेजमध्ये आपण बघू शकतो. या ठिकाणी मुळ्यांची जी ग्रोथ आहे ही आपण या ठिकाणी बघू शकतो. या सगळ्याच काही गोष्टी, खांड किती क्लीन अँड नीट आहे हे आपण गोष्टी आपण या ठिकाणी पाहू शकतो. जे बरेचसे मुळ्याचे तोडून टाकलेले आहेत, पण या ठिकाणी चार महिने साडेतीन महिन्याच्या पिरियडमध्ये अशी ही अद्रक झालेली आहे. आता मला एक सांगा, हे जे काही स्टंप असतील, आता लोक म्हणतात की ज्याचे स्टंप जितके जाड होईल तितके अद्रक पोचले जाते, आणि आपण बघू शकतो स्टंप पण आहे आणि या ठिकाणी जाड पण आहे.
हं. जाड पण बी जाड पण बी.
समाधानी हा त्याच्या तीन महिन्याच्या साडेतीन महिन्याच्या प्लॉटमध्ये.
बर, मग काय पाहिजे साहेब?
बघा सर, आपण यावर्षी सर्व जैविक केलेलं होतं, खतं पण जैविक सोडली, औषधी पण जैविक सोडली आणि वरून फवारणी पण बऱ्याचपैकी जैविकचे, म्हणजे जवळपास ऐंशी टक्के आपण जैविक केलं आणि आळीसाठी आपण रासायनिकमधून औषधी आणल्या.
हो ओके, बरोबर. बस जैविकच, जैविक केलं आणलं.
तर मग आपण दहा वीस टक्के रासायनिक केलेलं समजू, तर दरवर्षी जो होणारा खर्च आहे तो आणि आजचा खर्च परवडला की नाही?
हां हां. वा बाबा, पन्नास टक्के नाही, ऐंशी टक्के पै खर्च वाचला आमचा यंदा.
बरं सर, दरवर्षी जेव्हा आपण म्हणजे अद्रक याच वर्षी लावली का दरवर्षी लावली, मग दरवर्षीमध्ये आणि या वर्षीमध्ये फरक वाटतो का?
दरवर्षी लावतो ना. फरक मग पैशात बी बचत झाली न रिझल्ट बी खूप छान भेटले.
म्हणजे आतापर्यंत आपण बघू शकतो तुमच्या काही ठिकाणी आता छाती लेवलला आलेली आहे, काही ठिकाणी कमरे लेवलला आलेली आहे.
हां, चार फूट झालेलीच आहे ना, चार फूटच्या वरच आहे.
आता ही मिळालं बघा, चार बघा शेतकरी बांधवांनो, मागचं हे साईड बघा, साडेतीन महिन्यामध्ये यांची आता मिळत आलेली आहे, हे पण आपण या ठिकाणी पाहू शकतो. बरं एवढंच नाही, तुम्ही म्हणाल पुन्हा शेतकरी बांधवांना की एखादं चांगलंच खाणे यांनी उपटलं असेल, मला चांगलं नाही, थोडंसं हे बघ इकडे घ्या भैया, हे बघ, हे नवीन फुटवे पहा तुम्ही, हे बघा शेतकरी बांधवांनो, हे नवीन फुटवे बघा, हे नवीन एका खांडाला हे फुटवे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आहे.
हे तर
हेच नाही तर आपण परत पुढचे बघूयात. हे बघा, हे एक खांड याला आलेले हे फुटवे, हे बघा, हे एक पूर्ण खांड आणि हे आलेले याला फुटवे. पुढे जर गेलो आपण तर हे बघा पुढे अजून परत हे एक खांड याला आलेले हे फुटवे, हे बघा त्यांच्या हाताकडे कर पुढे, हे बघा कशा पद्धतीने हा प्लॉट झालाय, एकदा तुम्ही व्यवस्थित बघून घेऊ शकता. आणि ज्याबद्दल मी बोलत होतो तुम्हाला आत्ता, हे बघा शेतकरी बांधवांनो, ही असते आपली मूळ आणि याला या ठिकाणी आलेलं असतं निमिटोड. थोडंसं क्लोज घ्या सर. हे बघा या ठिकाणी याला मुळे आलेल्या, या मुळ्यांना इथं असे फुगलेले असतात आणि त्याला आपण निमिटोड म्हणतो, सूत्रकृमी म्हणतो, ज्या या मुळ्यांमध्ये इथं अंडी घालतात आणि ह्या मुळ्या या ठिकाणी जाड होतात आणि इथून अजून सूत्रकृमी तयार होतात. मग ही पूर्णच्या पूर्ण जी आपली मुळी ही ब्लॉक करण्याचं काम ते करत असतात. तर ह्या सूत्रकृमीचं जर नियंत्रण तुम्ही ठेव व्यवस्थित ठेवलं तर अशाच पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी रिझल्ट पाहायला मिळतील. सर एवढं किती प्लॉट आहे आपला?
तीस गुंठे येईन साहेब.
तीस गुंठ्याचा आपला प्लॉट आहे. या तीस गुंठ्याच्या प्लॉटमध्ये कुठे सड आहे का सध्या?
नाही, कुठे सड पिवळं बी नाही आहे सुद्धा.
सड कुठेच नाहीये. म्हणजे आता हा जो प्लॉट आहे, बरेचसे लोक तुमच्या प्लॉटवर आजपर्यंत येऊन गेलेले आहेत,
गॅस भक्कम लय लगे.
काय म्हणणं असतं लोकांचं?
तुम्ही काहीतरी केलं, तुम्ही काहीतरी केलं, तुम्ही काहीतरी केलं.
अच्छा, म्हणजे बरेचसे लोकांनी तुमच्या प्लॉटवर येऊन व्हिडिओ पण काढले असतील, काही फोटो काढले असतील.
हम व्हिडिओ बनवले, फोटो काढले त्याच्या प्रचारासाठी, पण आम्ही काही त्याला सांगितलं नाही की आमचं हे का ते समजून घ्या.
हां हां, म्हणजे पण काही सर अशी फेक मार्केटिंग सध्या मार्केटमध्ये चालते, कोणी येतं व्हिडिओ काढतं त्या पद्धतीने करतं.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
सर बघा शेतकरी बांधवांनो, हे आमचे लाईव्ह अनुभव तुमच्या समोर आहे. या ठिकाणी मी परत तुम्हाला याचा नेमिटोड काय असतो तर ह्या गोष्टी क्लिअर केल्या. आपण सडबद्दल एक स्पेशल व्हिडिओ बनवूया, त्यासाठी तुम्ही जो चॅनल आहे ते सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचवा. बघा शेतकरी बांधवांनो, आता मी तुम्हाला पूर्ण प्लॉटची एक नजर दाखवतो. हे बघा, हा पूर्ण प्लॉट आपण या ठिकाणी एक नजर टाकतोय. हे बघा, आता आपण बघूया त्यांनी काय काय औषधी आणि कशा कशा पद्धतीने सोडल्या. चला सर. बघा शेतकरी बांधवांनो, दोन्ही साईड आपण यांच्या बघू शकतो कशा पद्धतीनं भरलेले आहेत. आणि आता आपण बघूया त्यांच्या औषधी. बघा शेतकरी बांधवांनो, ही यांची मिरची आहे, आता लाल करण्यासाठी ठेवलेली आहे. या ठिकाणी अद्रक याला लागूनच आहे आणि या ठिकाणी हे ज्या काही औषधी आहेत ना, या आपण या ठिकाणी पाहू शकतो. यांनी जैविकमध्ये यावर्षी खतं सांगितले ते आम्ही यांना याच्यामध्ये आपण बघू शकतो तेरा चाळीस तेरा हे मिरचीसाठी पण वापरलं, अद्रकीसाठी पण वापरलं. त्याच्यानंतर आपण हे बघा अठरा शेहेचाळीस जे डी ए पी आपण म्हणतो, हे भूमी ड्रीप, त्याच्यानंतर ही लेक्सा, लेक्साचे डबे आपण बघू शकतो. त्याच्यानंतर हे डिजिटल बॉन्ड सिल्वर, ह्या काही औषधी आहेत. क्वालिटी एच आहे, फ्रूट ड्रीप आहे, हे फ्लोरा आहे, हे सुपर पॉवर वीर आहे या ठिकाणी, हे थ्रिप्ससाठीचं स्पिन आहे, ॲक्शन रक्षक विक्टर, या सगळ्या काही गोष्टी, हे बिटर नीम ऑइल, हे मायक्रोन्युट्रियंट मायक्रोमिक्स या ठिकाणी आपण पाहू शकतो. या ठिकाणी क्वालिटी स्प्रेडर आपण या ठिकाणी पाहू शकतो. ह्या सगळ्याच्या सर्व औषधी आपण या ठिकाणी आता पाहू शकतो. सर, याच औषधी वापरल्या आपण?
हो, समोर
बरं सर, मिरचीसाठी पण याच वापरल्या आणि अद्रकसाठी पण याच.
याच वापरले.
तर मिरचीसाठी कसे रिझल्ट राहिले?
मिरची आता समोर आहे, दाखवून देतो तुम्हाला.
जे काय आहे ते मिरचीचे रिझल्ट आपण बघूयात. या ठिकाणी अद्रकीसाठी अद्रकीसाठी पण हेच आहे.
सहावा तोडा झालेला आहे. अद्रकीसाठी बी यायची. हम्म.
चला आपण आता थोडीशी मिरचीचे रिझल्ट दाखवूयात. बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण यांच्यावर मिरची प्लॉटवर आहे शेजारीच.
मी त्याला सांगा.
या ठिकाणी आता सध्या भाव कमी झालेला आहे, दोन अडीच हजार रुपये भाव आहे. तर यांनी मिरचीला खर्च कमी केला आहे, पण या ठिकाणी आपण बघू शकतो मिरचीला लाल ठेवण्यासाठी यांनी ठेवलेलं आहे आणि कशा पद्धतीने माल आता मिरचीला लागलेला आहे आपण या ठिकाणी पाहू शकतो. मिरचीला कशा पद्धतीने माल आहे या ठिकाणी आपण आता बघू शकतो. बघा, लाल ठेवण्यासाठी मिरची ठेवलेली आहे, एकदम लालपणा त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो. पूर्ण झाडाशी वाकून गेलेले हे मागचे झाडं पण आपण बघू शकतो. हे बघा, या ठिकाणी आपण कशा पद्धतीने मिरची लागलेली आहे. मिरची जरी आखडलेली असली आता, कारण ट्रीटमेंट पूर्णपणे बंद आहे, पण माल कशा पद्धतीने, फुलं कशा पद्धतीने, ह्या पण गोष्टी आपण बघू शकतो.
सहावा तोडा,
इव्हन या ठिकाणी हे बघा, पाच तोडे त्यांचे झालेले आणि किती तोड्याचा माल आहे साहेब आता?
सहा सहावा होऊन गेलेला आहे, सातवा तोडा आहे साहेब.
म्हणजे सातव्या तोड्याचा माल आहे हा.
हा,
आणि भावनी त्यामुळे तुम्ही सध्या स्टॉप केलेले तोडत नाही, याला लाल करत आहे.
स्टॉप केलेलं आहे.
बघा बघा शेतकरी बांधवांनो कशा पद्धतीने मिरची आता हे वर करून दाखवायची पण गरज नाही आहे. तर बघा या मिरच्या बघा आता लालचे जे मिरच्या ठेवायचे आपल्याला या ठिकाणी बघा कशा पद्धतीने या लाल होत आहेत, एकदम फ्रेश माल निघतोय त्यांचा. हे बघा आता जेव्हा शेतकरी पूर्णपणे स्टॉप होतो भावाच्या पुढे तर आपण काही करू शकत नाही, पण अशा पद्धतीनं जेव्हा माल दिसतो तर शेतकरीसुद्धा खुश आहे. बघा
अजून फुलं पण, अजून फुलांची संख्या सुद्धा आहे.
फुलांची संख्या पण खूप मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी पाहू शकतो. सध्या फुलांची संख्या पहा, माल बघा, सगळ्या काही गोष्टी अजूनही चालू आहे. जरी तुम्हाला असं वाटतं की प्लॉट आखडलेला आहे तर या ठिकाणी आपण पाहू शकतो. सातवा तोडा म्हणजे दोन ते तीन तोड्यामध्ये शेतकरी परेशान होऊन जातो. इथं सातवा तोडा या प्लॉटचा आता सध्या आपण पाहू शकतो कशा पद्धतीने मिरची वाढलेली आहे. तर अशी यांची रिझल्ट आहे शेतकरी बांधवांना. शेतकरी बांधवांना ही मिरची जिथे त्यांनी सातवा तोडा आता सध्या आपण पाहू शकता या ठिकाणी ही अद्रक आहे, यांची अद्रक आहे, आपण एकदा नजर टाकूयात. दादा, यावर्षी मिशन समृद्धी अंतर्गत जी काही ट्रीटमेंट तुम्ही केली समाधानी आहात त्याच्यामध्ये?
हो, समाधानी आहेच तर साहेब. आता काय आहे बघा तुम्ही कसे रिझल्ट आहेत.
म्हणजे तुमचं पाहून बऱ्याचशा शेतकऱ्यांनी या ठिकाणी विचारणा केली असेल हां, की तुम्हाला काय वाटतं शेत मिशन समृद्धी अंतर्गत शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची गरज आहे का औषधांची पण गरज आहे?
केली असून केली पाहिजे. औषधाची पण गरज आहे, मार्गदर्शन तर खूप महत्त्वाचं आहे.
सर, मार्गदर्शन जर योग्य झालं तर औषधी पण योग्य मिळते आणि त्या ठिकाणी आपल्याला असे रिझल्ट पाहायला मिळतात.
मिळते, मिळते, पूर्ण समाधान.
समाधानी आहात पूर्णपणे? परत एकदा आपल्या प्लॉटचे जे फुटवे आहेत अद्रकीचे ते एकदा तुमच्या हाताने दाखवा. हे बघा, हे बघा शेतकरी बांधवांनो, हे फुटवे आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी आपण हे फुटवे पाहू शकतो. अजून अद्रक कशा पद्धतीने येते, भर कशा पद्धतीने लागलेली हे आपण आपण या ठिकाणी पाहू शकतो. दाखवायला गेलं तर खूप काही गोष्टी आहे, तुम्ही यांच्या प्लॉटवर पाहून येऊन लाईव्ह पाहू शकता, म्हणजे सोक्षमोक्ष लागेल. कारण खूप सारे व्हिडिओ आता यूट्यूबच्या माध्यमातून असे पडतात फेक व्हिडिओज, पण या ठिकाणी आपण बघू शकतो साडेतीन महिन्यामध्ये अशा पद्धतीने सुद्धा प्लॉट डेव्हलप केला जाऊ शकतो, ते पण जैविक खतांनी आणि औषधांनी. तर जसे शेतकऱ्यांना मिरचीचे रिझल्ट मिळाले त्याच पद्धतीने अद्रकीचे रिझल्टसुद्धा या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळत आहेत. कसा वाटतो प्लॉट प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.